समोर दिसणारे सगळे मीम आहेत दिल्लीतल्या 2025च्या विधानसभेच्या निवडणुकीच्या संदर्भातले आणि या निवडणुकीत झालेल्या arvind kejriwal आणि aam aadmi पक्षाच्या पराभवाच्या संदर्भातले. हे सगळे मीम हे सांगायचा प्रयत्न करतायत की दिल्लीतल्या आम आदमी पक्षाच्या पराभवाच्या शिल्पकार दुसरं तिसरं कुणी नसून त्या Swati maliwal आहेत. arvind kejriwal आणि आम आदमी पक्षाच्या पराभवानंतर द्रौपदीच्या वस्त्रहरणाचा फोटो इंस्टाग्रामवर Swati maliwal यांनी शेअर केलाय आणि आनंद व्यक्त केलाय. हे सगळं करणाऱ्या Swati maliwal कुणी भारतीय जनता पक्षाच्या नेत्या नाहीत, तर त्या आम आदमी पक्षाच्याच राज्यसभेच्या खासदार आहेत. मग त्या स्वतः आम आदमी पक्षाच्या खासदार असताना देखील त्या arvind kejriwal आणि आम आदमी पक्षाच्या विरोधात का मोहीम राबवत आहेत हे सगळं पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. 2025च्या दिल्लीच्या विधानसभेचे निकाल हाती आलेले आहेत. भारतीय जनता पक्षानं 48 जागा जिंकत दिल्लीची सत्ता एक हाती आपल्या ताब्यात घेतलेली आहे. ही गोष्ट भारतीय जनता पक्षासाठी जवळजवळ 27 वर्षांनंतर घडते. 2014ला भारतीय जनता पक्षानं या संपूर्ण देशाची सत्ता हातात घेतली, केंद्र सरकार त्यांच्या हातात आलं, पण दिल्लीचं राज्य सरकार मात्र त्यांच्याकडे नव्हतं. या गोष्टीची बोच भारतीय जनता पक्षाच्या मनात नेहमी राहिली. पण आता पहिल्यांदा दिल्लीत देखील एक डबल इंजिन सरकार, म्हणजे राज्य सरकार आणि केंद्र सरकार दोन्ही अशा प्रकारचं सरकार येणार, त्यामुळं भारतीय जनता पक्षात चैतन्याचं वातावरण आहे. सगळ्यात अगोदर पाहूया कोण आहेत Swati maliwal. Swati maliwal या दिल्लीजवळच्याच गाझियाबादच्या रहिवासी असून त्या एक सामाजिक कार्यकर्ते आहेत. 2011 सालच्या अण्णा हजारे यांच्या आंदोलनात Swati maliwal यांनी arvind kejriwal, Manish Sisodia यांच्याबरोबरच संपूर्ण चळवळीमध्ये सहभाग घेतला होता. त्यावेळी त्यांना या त्यांच्या सहभागाबद्दल अटक देखील झाली होती. 2015 साली जेव्हा दिल्लीमध्ये arvind kejriwal यांचं पहिल्यांदा सरकार आलं, त्यानंतर Swati maliwal यांची नेमणूक arvind kejriwal यांनी दिल्लीच्या महिला आयोगाच्या अध्यक्षपदी केली. 2015 पासून 2024 पर्यंत सलग 9 वर्ष Swati maliwal या दिल्लीच्या महिला आयोगाच्या अध्यक्ष होत्या. जानेवारी 2024 मध्ये आम आदमी पक्षानं त्यांची राज्यसभेवर खासदार म्हणून नेमणूक केली. सध्या त्या आम आदमी पक्षातर्फे राज्यसभेत खासदार आहेत. मग नक्की बिघडलं कुठं? तर मागच्या वर्षी म्हणजे मे 2024 मध्ये Swati maliwal arvind kejriwal यांच्या निवासस्थानी गेल्या असता केजरीवालांचे स्वीय सहाय्यक असणाऱ्या विभव कुमार यांनी Swati maliwal यांच्यावर हल्ला केला आणि त्यांना मारहाण केली, अशी तक्रार Swati maliwal यांनी केली. या तक्रारीकडं arvind kejriwalांनी कानाडोळा केला आणि उलट Swati maliwal यांनाच गप्प करण्याचा प्रयत्न केला.
Swati maliwal या अत्यंत तडफदार कार्यकर्ते आहेत. त्या गप्प व्हायला तयार नव्हत्या. त्यांनी या गोष्टीची तक्रार पोलिसात केली आणि कायदेशीर कारवाई सुरू केली. तुम्ही सगळेजण जाणता की दिल्लीचं पोलीस हे दिल्लीच्या राज्य सरकारच्या ताब्यात नसून ते केंद्र सरकारच्या ताब्यात आहे. त्यामुळं भाजपला देखील या गोष्टीमध्ये अरविंद केजरीवालांच्या घरात घुसण्याची संधी मिळाली आणि दिल्ली पोलिसांनी तडक ॲक्शन घेत अरविंद केजरीवालांचे स्वीय सहाय्यक असणाऱ्या विभव कुमार यांना अटक केली. आणि अशा प्रकारे Swati maliwal यांनी भारतीय जनता पक्षाला दिल्लीच्या राजकारणात आणि तेही arvind kejriwal यांच्या घरात घुसण्याची संधी मिळवून दिली. त्यानंतर त्यांनी एक प्रकारे arvind kejriwal आणि आम आदमी पक्षाविरुद्ध एक उघड युद्ध पुकारलं. दिल्लीमध्ये arvind kejriwal अनेक विकासाचे दावे करत असताना देखील Swati maliwal रस्त्यावर उतरल्या. रस्त्यावर उतरून त्यांनी लोकांना हे दाखवून द्यायचा प्रयत्न केला की कशा प्रकारे अरविंद केजरीवालांचे विकासाचे दावे पोकळ आहेत. दिल्लीतल्या दूषित पाण्याचा प्रश्न त्यांनी लोकांच्या समोर आणला. एकीकडे नरेंद्र modi, amit shah आणि संपूर्ण भाजपची टीम arvind kejriwal यांच्या विरुद्ध कॅम्पेनिंग करत असताना दुसऱ्या बाजूनं Swati maliwal यांनी अनेक सेल्फ गोल करून भाजपला विजयाची संधी मिळवून दिली. त्यांनी दिल्लीतला कचऱ्याचा प्रश्न, सफाईचा प्रश्न लोकांच्या समोर आणला. त्यांनी प्रत्येक गोष्टीतून हेच सिद्ध करायचा प्रयत्न केला की arvind kejriwal काहीही म्हणत असले तरी दिल्लीच्या रस्त्यावर कोणत्याही प्रकारचा विकास होत नाहीये आणि या सगळ्याला arvind kejriwal यांचा अहंकार जबाबदार आहे. मागच्या 8 महिन्यापासून म्हणजे मे 2024ची घटना घडल्यापासून त्या arvind kejriwal यांचं वर्णन एक अहंकारी नेता असं करत आहेत. आणि आजच्या arvind kejriwal यांच्या पराभवानंतर त्यांनी एक ट्विट देखील केलंय. त्यामध्ये त्यांनी असं म्हटलंय की अहंकार रावण का भी नहीं बचा था. म्हणजे एक प्रकारे त्यांनी arvind kejriwal यांचा पराभव त्यांच्या अहंकारामुळे झाला हे सांगण्याचा प्रयत्न केलाय. हे सगळं पाहता इंटरनेटवर मीम्सचा पूर येतोय. सगळे लोक म्हणतायत की दिल्लीतल्या अरविंद केजरीवालांच्या पराभवाचं आणि भाजपच्या यशाचं खरं श्रेय याच Swati maliwal यांना द्यायला पाहिजे, कारण त्यांनी एक प्रकारे दिल्लीच्या रस्त्यावर उतरून लोकांना हे दाखवून दिलं की arvind kejriwal करत असलेले विकासाचे दावे पोकळ आहेत आणि त्यात कोणत्याही प्रकारचं सत्य नाही. अशा प्रकारचे दावे जर विरोधी पक्षाने केले तर त्याला आपण विरोधी पक्षाचं कारस्थान म्हणू शकतो, ते खोटे आहेत असं म्हणू शकतो. पण Swati maliwal स्वतःच राज्यसभेच्या आम आदमी पक्षाच्याच खासदार असल्यामुळं तिथं विरोधी पक्षाचं कारस्थान असं म्हणायची देखील सोय नाही. हा होता Swati maliwal आणि त्यांच्या स्वतःच्या arvind kejriwal यांच्या विरुद्ध चाललेल्या कॅम्पेनचा दिल्लीच्या निवडणुकीवर झालेला परिणाम. दिल्लीच्या कालच्या निवडणुकीचे जे परिणाम आलेत, जो निकाल लागलाय, त्याच्यामध्ये सर्वात धक्कादायक पराभव किंवा विजय कोणाचे झाले असं तुम्हाला वाटतं? arvind kejriwal, Manish Sisodia, Awadh Ojha की आणखी कोण? ते आम्हाला कमेंटमध्ये सांगा. दिल्लीच्या इलेक्शनबद्दल कोणती गोष्ट तुम्हाला आम्ही कव्हर करावी अशी वाटते ते देखील आम्हाला सांगा. आपण पुन्हा भेटूया पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा The Marathi Bana.